Hello friends, welcome to Swatis Artway channel. If you like my creativity, please click like button, share this video with your friends and family, subscribe to my channel for more updates. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूपच सुंदर असे kundan earrings घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी येथे मी एका प्लास्टिकच्या तुकड्यावर अशा प्रकारे स्टोन चेन चिकटवून घेत आहे. फॅब्रिक ग्लू लावून अशा प्रकारे स्टोन चेन व्यवस्थित चिकटवून घेतली आहे. मध्यभागी फॅब्रिक ग्लू लावून अशा प्रकारे एक कुंदन चिकटवून घेतला आहे. आता हे गुलाबी रंगाचे कट पाईप मध्ये मी चिटकवून घेत आहे. व्यवस्थित बसतील असे हे पाईप चिकटवून घ्यायचे आहेत. आता बाजूने फॅब्रिक ग्लू लावून कुंदन चिकटवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे एक एक कुंदन ठेवून चिकटवून घ्यायचं आहे. कुंदन चिकटवून झाल्यानंतर हे आपण सुकण्यासाठी बाजूला ठेवून दिले आहे. आता स्टड तयार करण्यासाठी आणखी एक प्लास्टिकचा तुकडा घेऊन त्यावर फॅब्रिक ग्लू लावून घेतला आहे आणि अशा प्रकारे कुंदन चिकटवून घेतले आहेत. आता याच्या मध्यभागी कट पाईप अशा प्रकारे व्यवस्थित चिकटवून घ्यायचे आहेत. आता जंपरिंग घेऊन त्यामध्ये अशा प्रकारे ड्रॉप बीड्स घालून घ्यायचे आहे आणि त्यामध्येच आयपिनसुद्धा घालून लॉक करून घ्यायचे आहे.
आधी तयार करून ठेवलेले कानातले आता सुकलेले आहे. बाजूचा प्लॅस्टिकचा पेपर कट करून घ्यायचा आहे आणि मागच्या बाजूने फॅब्रिक ग्लू लावून अशा प्रकारे ड्रॉप शेप बीड लावून घ्यायचा आहे. तसेच वरच्या बाजूने सुद्धा एक आयपिन यामध्ये लावून घ्यायची आहे. आता स्टडसाठी एक छोटासा प्लास्टिकचा तुकडा घेऊन त्यामध्ये स्टड पिन अडकवून घेऊन अशा प्रकारे स्टडवर मागच्या बाजूने चिकटवून घ्यायची आहे. अशा प्रकारे एक्स्ट्राचे प्लास्टिक कट करून घ्यायचे आहे. आपले मस्त असे सुंदर आणि घरच्या घरी kundan earrings तयार झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला कमेंट करायला, शेअर करायला तसेच लाईक करायला विसरू नका. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.